हॅलो, हाय, कसे आहेत सगळेजण? मस्त. मी आज व्हिडिओ काढत आहे. व्हिडिओ काढण्याचं असं आहे की मी एक ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. मी ऑनलाईन काय मागवलं आहे तुम्हाला दाखवते बघा. मी खूप दिवसातून ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, दाखवते तुम्हाला. अजिओमधून साडी साडी बघू ही साडी कशी आहे, बघूया आपण. मस्त आहे, छान आहे, दिसते छान. बघू कशी आहे. कोणता कपडा बोलतात त्याला काय नाही माहिती. दिसते खूप छान. हा ब्लाऊज पीस आहे कदाचित. हे तुकडे तुकडे काय हे हे बघ, छान आहे कपडा, मस्त आहे साडीचा. फुलतोय का काय माहिती नाही आहे, पण छान आहे, छान वाटते साडी. हे बघा, अशी आहे ही साडी, एकदम जाळी जाळीची आहे. कशी वाटते? मस्त आहे. छान आहे. मस्त. हे बघा डिझाईन साडीची, अशी डिझाईन आहे साडीला. थोडंसं इथं व्हिडिओमध्ये थोडा लाईट पिंक दिसतो, पण इथं याच्यापेक्षा थोडासा डार्क आहे आणि त्यामुळं छान वाटते साडी, मस्त वाटते खूप. हाईट कशी आहे याची. चला बाय.